संपूर्ण महाराष्ट्रातील सोनार समाज ज्या सोहळ्याची आतुरतेने वाट बघत होता, असा भव्य दिव्य सोहळा लवकरच होणार संपन्न. संत शिरोमणी नरहरी महाराजांचा मालेगाव येथील प्राणप्रतिष्ठा सोहळा पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी व प्रत्यक्ष सहभागी होण्यासाठी सोनार समाज वाट पाहत होता. तो दिवस 1 फेब्रुवारी लवकरच सोनार समाजासाठी एक नवीन पहाट घेऊन उजळणार. दिनांक 29 जानेवारी ते 1 फेब्रुवारी 4 दिवस मालेगाव शहरात उसळणार सोनार समाजाचा जनसमुदाय. संपूर्ण मालेगाव शहर होणार नरहरीमय. शरीराची होय माती, कोणी न ये सांगाती, सारी अवधी कामे खोटी, अंते जाणे मोक्षवटी. गोत घरे टाकुनी सारी, शेवटी गावाचे बाहेरी, स्वजन आणि गणगोत उपाय नाही हो चालत, ऐसे स्वप्नवत असार, नरहरी जोडतसे कर. या संत शिरोमणी नरहरी महाराजांनी लिहिलेल्या अभंगास स्मरावे व जास्तीत जास्त सोनार समाजाने या कार्यक्रमास उपस्थित राहावे. जय नरहरी. मी सौ दीपाली भांडेकर, मेहकरवरून स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव शहरात संत शिरोमणी नरहरी महाराजांचे भव्य असे मंदिर उभारत असून हे मंदिर सोनार समाजाला एकतेची प्रेरणा देणारे ठरले आहे. या मंदिराची भव्यता मोठी असून महाराष्ट्रातील सर्वात मोठे मंदिर म्हणून या मंदिराची प्रसिद्धी संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहे. या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची आतुरता संपूर्ण राज्यभर लागली होती. अखेर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची तिथी ठरली असून या सोहळ्याला समाजातील अनेक प्रतिष्ठित सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्य करणारे पदाधिकारी, परिसरातील, जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील समाजबांधव, महिला भगिनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहणार असून दिनांक 29 जानेवारी ते 1 फेब्रुवारी पर्यंत 4 दिवस भक्तिमय व आनंददायी वातावरणात सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार असून या सोहळ्याला सहपरिवार समाज बांधवांनी सहभागी होण्याचे आवाहन आयोजन समितीद्वारे करण्यात येत आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा खालीलप्रमाणे असून 29 जानेवारी 2025 ला शोभायात्रा होणार आहे. दिनांक 30 आणि 31 जानेवारीला होम हवन, अभिषेक आणि रात्री 8 ते 10:30 पर्यंत हरिभक्त परायण अशोक महाराज इगल शास्त्री यांचे कीर्तन राहणार आहे. गायनाचार्य म्हणून नामदेव महाराज नरवाडे, नारायण महाराज गरड आळंदी, मंगेश महाराज गावंडे, मृदुंगाचार्य संदीप महाराज गव्हणकर हे राहणार आहे. तर दिनांक 1 फेब्रुवारी 2025 ला सकाळी 10:30 ते 12 काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण श्री माधव बाबा इंगोले आळंदी यांचे राहणार आहे. यज्ञपूजा श्री शशिकांत महाराज देव यांच्या हस्ते होणार आहे. कलशारोहण हरिभक्त परायण श्री माधव बाबा इंगोले आळंदी, परमपूज्य महेशगीर बाबा शिरपूर, परमपूज्य शांतीपुरी महाराज येवता यांचे हस्ते होईल. कार्यक्रमाला सोनार समाजाचे विविध मान्यवर तसेच परिसरातील आमदार, खासदार व अनेक मान्यवर व्यक्ती उपस्थित राहणार आहे. हा कार्यक्रम नागरदास रोड, हॅपी फेसेस शाळेजवळ, संत नरहरी महाराज नगर, मालेगाव, जिल्हा वाशिम येथे मंदिराच्या भव्य प्रांगणात आयोजित केलेला असून या कार्यक्रमाला हजारो समाज बांधवांनी दिनांक 1 फेब्रुवारी रोजीच्या धार्मिक कार्यक्रमाला आणि भव्य महाप्रसादाला उपस्थित राहण्याचे आवाहन श्री संत नरहरी महाराज सोनार ट्रस्ट मालेगावचे अध्यक्ष गणेश अर्धापूरकर, सचिव विनोद बानाईतकर, उपाध्यक्ष अमोल कल्याणकर, सहसचिव जीवन भांडेकर, कोषाध्यक्ष महेश अंजनकर, विश्वस्त अतुल भांडेकर, ज्ञानेश्वर वाढणकर, संदीप गौरकर, डॉक्टर श्रीकांत भांडेकर, राहुल भांडेकर, जितेश पंडितकर यांनी सर्व समाज बांधवांसह सराफा असोसिएशन आणि समस्त सोनार समाज बांधव भगिनी मालेगाव यांच्यातर्फे करण्यात येत आहे. धन्यवाद. जय नरहरी.